दिवसेंदिवस देशामध्ये बेरोजगारांची संख्या वाढत चालली आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दरवर्षी बेरोजगारांना नोकऱ्या देऊ असं आश्वासन दिलं होतं. त्यांनी दिलेलं आश्वासन पूर्ण केलं नाही आणि यामुळे आज हिंगोलीत काँग्रेस पक्षाच्या वतीने माजी आमदार भाऊराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हिंगोली शहरात रॅली काढत हिंगोलीत काँग्रेस पक्षाच्या वतीने केंद्र सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं.
युवक काँग्रेसची मिटिंग घेण्यात आली. या मिटिंगमध्ये मोदींनी जे आश्वासन दिले ते की प्रत्येक वर्षी आम्ही 2 कोटी रोजगार देऊ आणि त्या आश्वासनाची कुठेही पूर्तता झालेली दिसली नाही आणि कोणती माहितीसुद्धा देण्यास ते टाळाटाळ करत आहेत. त्यामुळे युवक काँग्रेसने एक कॅम्पेन काढलेली आहे की प्रत्येक गावामध्ये जाऊन एक नंबर व्हायरल केला, त्या नंबरवर आपण मिस कॉल देऊन कळवायचं आहे की तुम्ही बेरोजगार आहात म्हणून. जे बेरोजगार आहेत त्यांनी एक मिस कॉल द्यायचा आणि त्या नंबरवरून पूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशामध्ये कॅम्पेन चालू आहे. आणि याच्यातून आपल्याला हे कळेल की आत्तापर्यंत या देशामध्ये किती बेरोजगार आणखी बाकी आहेत आणि मोदी सरकारने कोणा यांना रोजगार दिलेला नाही. त्यासाठी आजची मिटिंग हिंगोली येथे आमदार भाऊसाहेब गोरेगावकर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली आणि याची माहिती सर्वांना देण्यात आली.
आज हिंगोली जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं रोजगार दो न्याय दो या कॅम्पेनची सुरुवात झालेली आहे. त्या कॅम्पेनच्या संदर्भात एक मोबाईल नंबर होता की जे मोदी सरकारनं सांगितलं होतं की प्रत्येक वर्षी आम्ही 2 कोटी रोजगार देणार, तर आता युवकांना 1 लाख बी आतापर्यंत त्यांनी रोजगार दिलेला नाही. तर त्याची पोलखोल करण्यासाठी आम्ही जो नंबर व्हायरल करत आहोत त्या नंबरवर युवकांनी, जो बेरोजगार युवक आहे त्या युवकांनी त्याच्यावर मिस कॉल द्यायचा आणि त्याची नोंदणी काँग्रेसकडे आमच्या माध्यमातून ती केली जाणार आणि लोकांसमोर मांडल्या जाणार की बाबा आपण 2 कोटी रोजगाराचं तुम्ही वचन दिलं होतं, तर तुम्ही आतापर्यंत किती लोकांना रोजगार दिला, किती लोक बेरोजगार आहेत, याची पोलखोल करण्यासाठी आम्ही हा कॅम्पेन चालवला आहे. आणि आज माजी आमदार डॉक्टर भाऊ पाटील साहेब यांच्या उपस्थितीत, डॉक्टर साहेब यांच्या उपस्थितीत मीटिंग घेऊन युवकांना माहिती.